नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे ग्रामीण भागातील ऑनलाईन बांधकाम परवानगी. मित्रांनो, एखादा रेखांकन म्हणजे एखादा लेआउट जर ऑफलाईन पद्धतीने अंतिमरित्या मंजूर झालेला असेल आणि त्याच्यातील एखाद्या भूखंडावर आपल्याला बांधकाम परवाना काढायचा असेल तर हे अंतिम रेखांकन ऑनलाईन सिस्टीममध्ये आपल्यालाच डाटा एंट्री करून घ्यावी लागते. कारण ऑनलाईन सिस्टीमला त्याच्याकडे ऑनलाईन पद्धतीने मंजूर झालेली रेखांकनच फीड असतात, त्याला माहीत असतात. ऑफलाईन पद्धतीने मंजूर झालेले रेखांकन सत्यापन करून या BPMS सिस्टीममध्ये डाटा एंट्री करून घ्यावे लागते. वास्तविक हे काम ज्या ऑफिसने म्हणजे ज्या टाउन प्लॅनिंग किंवा महापालिका या ऑफिसने रेखांकन मंजुरी दिली आहे त्यांनी स्वतःहून हे सोमोटो करायला हवं होतं, परंतु याची जबाबदारी अर्जदारावर टाकली जाते आणि मग सुरू होतो त्रास द्यायचा खेळ. हे करण्यासाठी परत त्या कार्यालयातील मूळ फाईल शोधायला लागते, ती शोधण्यासाठी वजन ठेवावं लागतं. मग आपल्याकडून डाटा एंट्री केली की आपण डाटा एंट्री केलेली फाईल आणि कार्यालयातील मूळ संचिका लेआउट हे एकच आहेत का हे त्या कार्यालयातील सहाय्यक नगररचना दर्जाचे अधिकारी त्यांच्या वेळेनुसार तपासणी करून देतात व डाटा एंट्री मान्य करतात. त्यानंतर आपण आपल्या बांधकाम परवानगीचं प्रकरण संबंधित महसूल प्राधिकाऱ्याकडून म्हणजे जसे की जिल्हाधिकारी किंवा प्रांताधिकारी किंवा तहसीलदार यांच्याकडून आपल्याला सादर करायचं असतं. यासाठी त्याचा एक पाथ ठरावा लागतो आणि हा पाथसुद्धा ह्या ऑनलाईन सिस्टीमच्या एका खाजगी एजंटला शोधावं लागतं की जो आपल्याला हा पाथ सिलेक्ट करून देईल. त्यानंतर आपल्याला आपल्या जागेची सरकारी किंमत किती आहे याचा रेडी रेकनर दराचा म्हणजे सरकारी बाजारभावाचा दरही सेटअप करून घ्यावा लागतो, कारण आपल्या बांधकाम परवानगीचा विकास शुल्क जागेच्या सरकारी बाजारभावावर आधारित असतो. यासाठी पुन्हा त्या एजंटला पकडावं लागतं आणि त्याला त्याची वाजवी फी दिल्याशिवाय काय काम होत नाही. यानंतर मग आपण ऑनलाईन बांधकाम परवानगी प्राप्त करून घेण्यासाठी आपले बांधकाम आराखडे व डॉक्युमेंट आपण अपलोड करू शकतो. आता एवढं केलं की संपलं का? आपला काय समज होतो की ऑनलाईन फाईल जमा केल्यानंतर आपल्याला घर बसल्या आपली परवानगी प्राप्त होईल, जे काय पैसे भरायचे आहेत ते ऑनलाईन लिंक येईल आणि आपण ते पैसे भरले की परवानगी दिली. पण असं काहीही होत नाही. ऑनलाईन फाईल जमा केल्यानंतर जे जे डॉक्युमेंट जमा केले आहे त्याची पुन्हा एकदा प्रिंटआउट काढून ऑफलाईन हार्ड कॉपी असे आपल्याला नगररचनामध्ये देण्यासाठी एक संचिका, जिल्हाधिकारी किंवा संबंधित महसूल अधिकाऱ्यांच्याकडे देण्यासाठी एक संचिका आणि गरजेनुसार पंचनाम्यासाठी सर्कल अधिकाऱ्यांच्याकडे देण्यासाठी एक संचिका, असे 3 सेट तयार करावे लागतात. आता ऑनलाईन फाईलचा प्रवास तर ऑनलाईन पद्धतीने सुरू होईलच, पण त्या ठिकाणी एक हार्ड कॉपीची फाईल नगररचनामध्ये दिलेली असते. ऑफलाईन पद्धतीनेच आपल्या फाईलच्या कागदपत्राची तपासणी केली जाते आणि ऑफलाईन पद्धतीने फाईल तपासल्यानंतर ती योग्य वाटल्यास मगच ऑनलाईन पद्धतीने त्याला मान्यता दिली जाते. नगररचना शाखेतील तांत्रिक शाखेचे कर्मचारी तर पूर्वीप्रमाणे हस्तलिखित रिपोर्ट तयार करतात आणि त्याचा फोटो काढून त्याची PDF तयार करून ह्या ऑनलाईन सिस्टीममध्ये ते सबमिट करतात. ज्यावेळी त्यांना ह्या ऑनलाईन सिस्टीममध्ये आपला रिपोर्ट टाईप करण्याची आणि तो रिपोर्ट ओके आहे म्हणून तसे बटन दाबण्याची सुविधा असतानाही त्यांच्याकडून असं कृत्य केलं जातं. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पुन्हा एकदा एक साधा हस्तलिखित अर्ज द्यावा लागतो आणि त्याच्याबरोबर हे सगळे डॉक्युमेंट जोडावे लागतात. मग ती फाईल त्यांच्याकडून चौकशीसाठी तहसीलदारांच्याकडे जाते, तहसीलदारांच्याकडून पुन्हा सर्कल अधिकाऱ्यांच्याकडे जाते. सर्कल अधिकारी जागेवर जागा रिकाम्या आहेत का, विना परवाना बांधकाम केलं आहे का याची खात्री करतात आणि त्याच्यानंतर त्यांचा अहवाल लिखित स्वरूपात येतो आणि तो लिखित स्वरूपातला अहवाल तहसीलदारांच्याकडे आल्यानंतर तहसीलदार त्यांचा लिखित स्वरूपातला अहवाल देतात आणि तो जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवला जातो. आता मित्रांनो, सहाय्यक संचालक नगररचना यांच्याकडील ऑनलाईन पद्धतीने आलेली मंजुरीची शिफारस आणि तहसीलदार यांच्याकडून आलेला अहवाल याच्यानुसार ऑनलाईन पद्धतीने आलेल्या शिफारशीची प्रिंट काढली जाते आणि त्यानुसार एक ऑफलाईन कार्यालयीन टिप्पणी तयार केली जाते. जिल्हाधिकाऱ्याकडे ही टिप्पणी मंजुरीसाठी सादर केली जाते. जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या टिप्पणीला मंजुरी दिल्यानंतर जे काही शासकीय भरणा करायचा आहे त्याचं चलन दिलं जातं. आता हे शासकीय भरणा केलेलं चलन ऑनलाईन सिस्टीममध्ये सबमिट केलं जातं आणि त्यानंतर मग जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील संबंधित कर्मचारी या मंजुरीला डिजिटल सिग्नेचर लावतात आणि त्यानंतर आपल्याला ही मंजुरी मिळू शकते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.